जळगावकरांच्या बाजूनीच असला पाहिजे. आपण त्यांना निवडून द्या. मी तर सध्या निवडणुकीच्या राजकारणातून थोडीशी बाजूला जरी असले तर राजकारणातून बाजूला नाही आहे. राजकारणामध्ये सतत ह्या सगळ्या तरुण मुलांची सोबत करण्याची, साबत करण्याची, त्यांना मदत करण्याची भूमिका मी घेतलेली आहे. फार कमी लोक राजकारणामध्ये अशी भूमिका घेतात, पण मी घेतली. मला आनंद आहे की चांगलं काम करणारी मुलं माझ्या तालुक्यामध्ये आहेत, त्यांना तुम्ही मदत केली पाहिजे. मग नागेश पाटील असतील, माधवराव पाटील असतील, प्रसंगी जे जे लोक नव्याने उभे राहतील त्या सगळ्यांना आपल्याला मदत करायची आहे. आपण अजिबात कुणाच्या बोलण्याकडे, कुणाच्या टीकेकडे, अरे बापा आमच्याकडे दिवे एवढे जळाले सुभाष, तुझ्याकडे अंधार पडला तर घेऊन जाय दोन चार आमच्याकडून, समजलं की नाही? कशाला आमच्या दिव्या फिवायची काळजी करतो? हा, कशाला दिव्या फिवायची काळजी करतो? स्त्री समानतेच्या युगामध्ये जसं आमच्या रेखाताईचं भाषण मी ऐकलं, पोटतिडकीने बोलत होत्या, त्या विषयावर मी जाणार नाही, कारण मी जर गेलो तर फार अवघड होईल सुभाषला. गेला काही जाणार नाही. अत्यंत अत्यंत घाणेरड्या तोंडाचा माणूस आहे. गुवावर गोटा नांगावर शितोडा नको म्हणतात की नाही? ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. बापू जाऊ दे, आमचे तोंड उघडू नको. ते नागेश परवडला म्हणायची तुला वेळ येईल, तू काय आमच्या भानगडीत जाऊ नको. आणि आपल्याला विनंती आहे हात जोडून, या उद्याच्या विधानसभेला आपलं मत हे पंजाला म्हणजे माधवराव पाटील जवळगावकर यांनाच मिळालं पाहिजे. ह्यामधून ताकद आम्हाला मिळेल, नागेश पाटलाला मिळेल, भविष्यातल्या राजकारणाला मिळेल. एवढीच आपल्याला विनंती करून मी आपली रजा घेते. कारण तुम्हालाही अमितला ऐकायचं, मी कधीच ऐकलं नाही, कारण ते हुबेहूब विलासरावसारखं बोलतात असं मी ऐकलं. माझा मित्र जाऊन बरेच वर्ष झाले, त्याच्या तोंडून विलासराव बोलो अशी त्याला आशीर्वाद देऊन आपल्या सगळ्यांना जी विनंती आहे ती विनंती करते आणि आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.